दीपक सरांपर्यंत गेलं पाहिजे, पायगुडे सरांपर्यंत.
Yes sir, yes sir.
One, two, three.
Yes.
Rotary club of Pune Kothrud व लोकसेवा प्रतिष्ठान संचलित फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये रोटरी युथ लीडरशिप अवॉर्ड सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये पाच सत्र घेण्यात आली. पहिल्या सत्रात वंदना दांडेकर यांचे स्किल डेव्हलपमेंट या विषयावर मार्गदर्शन झालं. दुसऱ्या सत्रात उर्मिला हलदनकर यांनी जीवनातील नैतिक मूल्य या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नरहरी पाटील यांनी तिसऱ्या सत्रामध्ये कॅपॅसिटी बिल्डिंग या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर झालेल्या सामूहिक चर्चासत्रात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. चौथ्या सत्रामध्ये सोहम हेल्थकेअर कंपनीचे टेक्निकल डायरेक्टर दीपक माजगावकर यांनी विद्यार्थ्यांना औषध निर्माण शास्त्रात उद्योजक होण्यासाठी मार्गदर्शन केलं. उमेश कुलकर्णी यांनी पाचव्या सत्रामध्ये नेतृत्व या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी rotary club ऑफ पुणेच्या अध्यक्ष गायत्री लडकत, उज्ज्वल तावडे, मिथिलेश जठार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर अवॉर्ड जाहीर करण्यात आले. महाविद्यालयातील श्रुती पालवे, उत्कर्षा वाबळे व तृप्ती ढोकले या विद्यार्थिनींना हा अवॉर्ड मिळाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी आचल वाडेकर हिने केलं. वर्षा धुमाळ हिनं आभार मानले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका प्रांजली वाबळे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका अश्विनी धुरंधर आणि शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, सुनील समुद्रे यांचे सहकार्य लाभलं.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी अभिवाडो, धूर्ता परस्परे पडो नेत्र जीवाची. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांछित तो ते लावो, प्राणी जात.